नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर मी आज खास व्हिडिओ आमच्या माझ्या घरामध्ये आज श्रावण महिना आपल्याला माहितीच आहे, आपला श्रावण महिना सुरू असतो. तर श्रावणामध्ये सगळेजण मस्त सत्यनारायणची पूजा वगैरे घालतात. तर आमच्याही घरी आज सत्यनारायणची पूजा आहे. तर म्हटलं मी चला नाही का व्हिडिओ तयार करूया आपण. तर मी आज व्हिडिओ बनवला आहे. तर बघा मी असे नाही का पूजेला बसण्यासाठी तयार वगैरे झाली आहे. तर पूजेसाठी आपल्यासाठी माहिती आहे सत्यनारायणची पूजा आपल्यासाठी किती महत्त्वाची असते. तर सत्यनारायण पूजा का घालतात? तर श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, कुटुंबाला सुख शांती नाही का प्राप्त व्हावी म्हणून. आणि सत्यनारायण पूजा ही म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील नाही का धार्मिक विधीच आहे तो, तर आपण तो करतच असतोय. तर बघा पूजेसाठी मी सामान म्हणजे पूजेसाठी काय काय लागतं प्रसाद, तर मी बघा पुरणपोळीचा पाच पुरणपोळीचा नैवेद्य पण बनवला आहे आणि आम्ही पंडितजीला बोलवून पूजा घातली आहे नाही का. आपण घरगुती करू शकतो, पण आता फौजी पण सुट्टीला होते, तर नाही का म्हटलं मग पंडितजीला बोलवून मी सत्यनारायणची पूजा केली आहे. तर बघा हे पंडितजी नाही का पूजा वगैरे कशी मांडतात तोही व्हिडिओ केला आहे. तर आपल्याला सव्वा म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेला आपण सव्वा सव्वाचाच असं म्हणजे सव्वा वाटी किंवा सव्वा किलो अशी आपण रव्याचा प्रसाद शिरा बनवतो ना प्रसादाचा, तो बनवायचा आहे. आणि पूजेसाठी नाही का काय काय सामान वगैरे लागतं ना, ते आमच्या इकडं पूजेचं पूर्ण एक आपल्याला एक एक बॅगच मिळते, त्यामध्ये सगळं पूर्ण पूजेचं सामान असतं. आपल्याला असं वेगळं काही घेत घ्यावं लागत नाही. तर केळी ते हे आपल्याला नाही का ते केळीचे खुंट वगैरे नंतर ना जे लागतं ते फळं वगैरे ते बाकीचे फक्त घेतले आम्ही. आणि हे पूजा वगैरे असे मस्त असे मांडून वगैरे झाले आहे. तर ही पूजेचं महत्त्व म्हणजे आपण भगवान विष्णूचीच पूजा करणार आहोत नाही का अशा ह्याच्यामुळे. तर बघा आम्ही असं मस्त पूजेला वगैरे बसलो आहे. आणि नंतर ना ह्याच्यामध्ये माहिती आहे सत्यनारायणची कथा असते पाच अध्यायाची. एक एक अध्याय झालं की आपण नाही का हळदी कुंकू व्हायचं, नंतर ना पुष्प वगैरे बेल वगैरे व्हायचं असं नाही का. तर आपल्या आपण सत्यनारायण पूजा का करतो तर आणि श्रावणामध्ये खूप अशी महत्त्वाची असते ही पूजा नाही का. म्हणजे पूजा खरंच खूप महत्त्वाची असते. तर हे केल्यानं आपल्या घरामधले म्हणजे आपल्या कुटुंबामधलं दारिद्र्य दुःख नष्ट होतं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व शांती लाभू दे यासाठी आपण ही पूजा करायची आहे. तर ही पूजा आपण नाही का भगवान विष्णूची करणार आहोत. आणि आपण म्हणजे नाही का ह्याच्यामध्ये भगवान विष्णूचा सत्यनारायणचा फोटो असतो तोही मांडला आहे. तर ते झाल्यानंतर आपण ताटामध्ये अभिषेक वगैरे बाळकृष्णाचा अभिषेक करून घेतात. नंतर सुपारी म्हणून आपण नाही का गणपतीची पूजा करून घेतो. गणपतीची पूजा झाल्यानंतर आपण पहिली आपण कशासाठी नाही का पूजा वगैरे करत, ते पंडितजी सांगत होते, आम्ही तसं नाही का करत होतो, पाणी घ्यायचं ते वगैरे काय काय बोलायचं त्यांच्या मागं आम्ही काय बोलत होतो. तर त्याप्रकारे आम्ही पूजा करून घेतली. पहिलंही आपण सगळी नाही का पूजा करून घ्यायची आपले स्वतःची वगैरे नाही का. त्यांनी सांगतात मी माझं नाव, मी कासाठी पू म्हणजे कशासाठी पूजा करतो, माझ्या घरामध्ये सुख शांती लाभू दे, असं सगळं नाही का हे करून घ्यायचं. नंतर मग आम्ही दोघांनी मिळून बाळकृष्णाची नंतर ना सुपारीची वगैरे ती सगळी पूजा वगैरे करून घेतली आहे. आणि आमचा मुलगा बनवत होता व्हिडिओ, तर जरा बऱ्यापैकी आला आहे ठीक. तर कारण मुलांना कसं नाही का शक्य नाही होतं कसं बनवायचा व्हिडिओ वगैरे, तर खूप छान असा नाही का पूजा वगैरे. तर हे बघा आता थोडंसं दाग व्यवस्थित दिसते की नाही काय माहीत. बघा तो बाळकृष्ण, घंटीनाद आणि सुपारी म्हणून गणपती. तर आम्ही त्याची पूजा करून घेतो आणि इतकं प्रसन्न वाटतं नाही का घरामध्ये अशा पूजा वगैरे असले की खरंच मला तर खूप छान वाटतं. तर ही बघा सुपारीची आपण पहिले म्हणजे सुपारी म्हणजे गणपती, तर त्याला आपण तिथं नाही का त्यांनी पंडितजींनी किती मस्त अशी पूजा वगैरे मांडून घेतली होती. तर वरती कलश वगैरे मांडायचा, त्याच्यामध्ये तो बाळकृष्ण मांडून घेतला. आणि तुम्ही घरगुती करू शकता, म्हणजे असं नाही आहे की कंपल्सरी तुम्ही पंडितजीला बोलवा. आपल्यालाही कथाचं पुस्तक मिळतं ते नाही का, सत्यनारायणची कथा म्हणून पुस्तक मिळतं, आपण तेही घरी आपण स्वतःही पूजा करू शकतो. तर हे बघा असे पूजाही आम्ही केली केली आहे. तर मी प्रसाद वगैरे क प्रसाद वगैरे आधीच बनवून ठेवला पुरणपोळीचा, नंतर रव्याचा वगैरे प्रसाद बनवून ठेवला. कारण पूजा झाली की आरती झाली की नाही का नाही का पंडितजी प्रसाद वगैरे मागतात, तर म्हटलं पटकन देण्यासाठी आधीच बनवून घेतला. तर पूजाला कारण जर वेळेला श्रावण महिन्यामध्ये फौजी सुट्टीला असतात नसतात, त्यामुळे ह्या वेळेला होते. तर म्हटलं चला करून घेऊया पूजा. तर मग खरंच खूप छान वाटलं, असं मस्त असं जोडीने पूजा वगैरे करून घेतली. आणि त्याच्यानंतर ही पूजा वगैरे पाच अध्याय झाले त्यांचे, एक एक अध्याय झाले की आपण नाही का पाच अध्याय झाले की आपण ही पूजा वगैरे करून घेतली की आरती करून घेणार आहोत. तर आरती पण आम्ही मस्त अशी करून घेतली. आणि नंतर पंडितजी वगैरे गेल्यानंतर त्यांना शिदा वगैरे हे पण द्यायचे असते, एक सोडवान म्हणून आपल्याकडं आहे अशी पद्धत, तर तेही करणार आहोत आम्ही. तर बघा आता आमच्या अशा प्रकारे मस्त अशी पूजा चालली आहे. तर तुम्ही नक्की सांगा नाही का कमेंट्समध्ये आमची सत्यनारायणाची पूजा वगैरे कशी झाली ते. तर बघा आता इथून पुढं नाही का मुलं नंतर न पूजेचं बघा दाखवतोय, खूपच झूम असा व्हिडिओ केला. तर सत्यनारायणाची पूजा खरंच खूप छान असते. क सगळ्यांनी खरं श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा केली पाहिजे आणि ती खरं पौर्णिमेला करा, कारण सत्यनारायणाच्या पूजेसाठी पौर्णिमेसारखा नाही का शुभ दिवस कुठलाच नाही आहे. तर हे बघा आमच्यात आरती सुरू आहे. तर मुक्ता आमची बघा अशी खेळत खेळत आरती बघत माझ्याकडे थोडी बघते, इकडं थोडी बघते. तर आमची अशी मस्त अशी आरती वगैरे झाली आणि पूजा पण अशी संपन्न झाली नाही का अशा प्रकारे. तर नक्की नक्की तुम्हीही करून बघा, खरंच आपल्या जीवनामध्ये सुख शांती आणि समृद्धी लाभण्यासाठी नक्की ही पूजा करा तुम्ही सत्यनारायणाची. आणि खरंच सुख समृद्धी आणि सौभाग्यही लाभतं नाही का. ती कथा पण खरंच खूप छान अशी सुंदर आहे. तर हे बघा सत्यनारायणाच्या पूजेचं थोडंसं मी आपल्या शॉर्ट्समध्ये नाही का, शॉर्ट्समध्ये असं जवळून फोटो त्यावेळेला काय मला करता नाही आला, पंडितजी वगैरे होते, तर म्हटलं नाही का जवळून मग ते गेल्यानंतर मग मी हा व्हिडिओ केला आहे. तर बघा कसा वाटला नक्की व्हिडिओ सांगा कमेंट्समध्ये. हां, तर बाय.